जिजामाता महाविद्यालयात अहिल्याबाई होळकर यांना विनम्र अभिवादन. जिजामाता शिक्षण संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय येथे नुकतीच अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने महाविद्यालय परिसरात नुकताच प्रतिमा पूजन सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सतीश देवरे यांनी हिंदू संस्कृती वर्धक आणि महिला सन्मान मिळवून देणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांचे विचार तळागाळातील महिलांनी स्वीकारावे आणि त्यांचे संस्कार आपल्या पाल्यामध्ये रुजवावे, असे प्रतिपादन या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर विलास पाटील पंडित, प्रास्ताविक प्राध्यापक टी जी मोहने तर आभार प्राध्यापक एस बी सूर्यवंशी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे केंद्र संयोजक डॉक्टर ए बी देशमुख, प्राध्यापक एम एफ वाडेकर, प्राध्यापक जी डी महाजन, प्राध्यापक M D Tayde, doctor Zubair Qureshi, B K Marathe, Mangshe Dhangar तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.